नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही इथे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. त्याचसोबत आपण दररोज जी लाईव्ह सेशन्स घेतो तर त्याचे अलर्ट सुद्धा आता ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत दिले जातात. सकाळी 8:30 ते 8:45 ह्या वेळेमध्ये तुम्हाला ॲपमध्ये नोटिफिकेशन येतं आणि ज्याच्या खाली जॉईन बटन असतं. तुम्ही बरोबर सकाळी 9 वाजता जर जॉईन बटनला क्लिक केलं तर तुम्ही लाईव्ह सेशन अटेंड करू शकता. तर अशा प्रकारे एक एक सर्व्हिसेस आपण ॲपमध्ये द्यायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट आहे तर त्याला आपण पिन कमेंट म्हणतो, तर त्यामध्ये सुद्धा ह्या लिंक उपलब्ध आहेत. तर आजच डाउनलोड करून इन्स्टॉल करा. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती बघूया. मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन होणार आहे हे फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी असेल. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी दररोज सेशन असतं आणि इतर सदस्यांना आठवड्यातनं 3 दिवस असतं. सेशनची वेळ आपण सध्या काही काळापुरती थोडीशी मॉडिफाय केली आहे. सकाळी 9 ते 10 असं हे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. काही दिवसांनी आपण हे पुन्हा थोडंसं ऍडजस्ट करणार आहोत आणि नव्या पद्धतीनं आणि नव्या वेळेला आपण ही सेशन्स घेणार आहोत. सध्या आहे त्या पद्धतीनंच आपण चालू ठेवलेलं आहे. त्यानंतर थोडक्यात पेड कोर्सेसची माहिती बघूया. आपल्या शेअर मार्केट मराठीच्या सर्व पेड कोर्सेससाठी, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स असेल, ऑप्शन Trading कोर्स असेल, या दोघांना एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स असेल, त्याचबरोबर हल्लीच लॉन्च केलेला आत्मा कोर्स असेल, ज्यामध्ये आपण शेअर मार्केटचं विश्लेषण हे ज्योतिषशास्त्र, खगोलशास्त्र, टेक्निकल अनालिसिस आणि गणित या 4 शास्त्रांच्या साहाय्यानं करतो. तर अशा सर्व कोर्सेससाठी ऍडमिशन सुरू आहेत. तुम्हाला जर या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा ॲडमिशन घ्यायची असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message 9405927989 ह्या नंबरवर पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगितली जाते. तर हे झाली काही महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण कालच्यासाठी जे विश्लेषण केलं होतं, म्हणजे आजच्यासाठी सॉरी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला ह्या दोन लेवल सांगितल्या होत्या. माझ्या विश्लेषणानुसार खालच्या बाजूला 24,355ची ही लेवल होती, वरच्या बाजूला 24,415ची ही लेवल होती आणि माझं असं विश्लेषण होतं की हा एरिया सपोर्ट झोन म्हणून काम करेल. मात्र एक शक्यता अशी पण होती की जर ही लेवल तुटली तर मात्र सेलिंग आणखीन वाढू शकतं, पण बेसिकली हा सपोर्ट झोन आहे. तुम्ही बघू शकता काय झालं की इथे आपल्याला आदल्या दिवशी शुक्रवारी क्लोजिंग झालं, आलं होतं, खाली आलं होतं, ह्या झोनमध्ये आलं आणि वर येऊन क्लोज झालं होतं. आज काय झालं सोमवारी, तर आज आपण इथे बघू शकतो एकदम फ्लॅट ओपन झालं, एक दोन पॉइंट वगैरे वर ओपन झालं होतं. त्यानंतर एक मोठी वरच्या बाजूला मुवमेंट बघायला मिळाली. आता ही जी वरच्या बाजूला मोठी मुवमेंट झाली, आज लाईव्ह सेशनमध्ये मी सांगितलं होतं की ह्या मुवमेंटमध्ये आपल्याला काय करायचंय, बाय करायचं नाहीये. ह्याचं कारण असं आहे की आपल्याला एकदा प्रॉफिट बुकिंग होऊ द्यायचं, डब्ल्यू पॅटर्न बनवू द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला बाय करायचं. तुम्ही बघू शकता मला अशी अपेक्षा होती ज्या वेळेला हे क्लोज झालं होतं की इथेच कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न असा बनेल आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे डब्ल्यू पॅटर्न बनला तर असं होईल, नाही बनला तर काय होईल. पण आता काय झालं, डब्ल्यू पॅटर्न थोडासा वर बनला. तुम्ही इथे चेक करू शकता, इथपर्यंत खाली आलं, इथपर्यंत वर गेलं, परत इथपर्यंत खाली आलं आणि त्यानंतर खूप चांगली तेजी आपल्याला बघायला मिळाली. मार्केटमध्ये काय असतं की थोडंसं जर आपण पेशन्स ठेवला आणि योग्य संधीची वाट बघितली आणि योग्य संधीला जर आपण मार्केटमध्ये जर एंट्री घ्यायचं ठरवलं तर काय होतं की लॉस होण्याची शक्यता कमी होते. गॅरंटीनं आपण काहीच सांगू शकत नाही की डब्ल्यू पॅटर्न बनला असता म्हणजे आपल्याला प्रॉफिटच झालं असतं. पण जर आपल्याला अशा पद्धतीनं जर प्रॉपर विश्लेषण करून प्रॉपर योग्य ठिकाणी एंट्री घ्यायची जर ठरवली तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो, हे तुम्हाला आता इथे लक्षात आलं असेल. तर इथे डब्ल्यू पॅटर्न बनलं, तेजी झाली, जसं विश्लेषण केलं होतं त्या पद्धतीनंच झालं. ह्याच एरियात सपोर्ट घेतला, परत आलं नाही आणि वर जाताना आपल्याला आणखीन वर जाताना बघायला मिळालं. तर हे झालं आज कसं झालं, आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या काय होऊ शकतं, उद्यासाठी आपल्याला आता काय करूया, जसं मी खालच्या बाजूला ह्या दोन लेवल दिल्या होत्या तसं उद्यासाठी वरच्या बाजूला सुद्धा दोन लेवल दिल्या आहेत. आता खालच्या बाजूला आपण काय केलं होतं, ही लेवल थोडीशी आपण नॉर्मल ठेवली होती आणि ही थोडीशी डार्क ठेवली होती. इथे उलट केलंय आपण, ही लेवल नॉर्मल ठेवली आहे, ही लेवल डार्क ठेवली आहे आणि खालच्या बाजूला हा सपोर्ट होता हा जो होता, हा खाली सपोर्ट होता, तुम्हाला कालच सांगितलेलं होतं, तसा हा जो आहे हा आपल्याला रेझिस्टन्स असणार आहे. तर त्यामुळे ह्या एरियामध्ये रेझिस्टन्स घेतला जाण्याची शक्यता आहे. आता दोन शक्यता असतात नेहमी. जसं इथे मी सांगितलं होतं की जर ही लेवल तुटली ना तर मग मोठं सेलिंग होईल, मात्र इथे डब्ल्यू पॅटर्न बनला तर चांगली तेजी होईल. तर आपल्याला तेजी होताना बघायला मिळाली. उद्या काय लक्षात ठेवायचं आहे, ह्या एरियामध्ये 24,615 ते 24,666 ह्या एरियामध्ये जर एम पॅटर्न बनला तर कदाचित आपल्याला इथे मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला ही मुवमेंट दिसू शकते. मात्र जर काही कारणामुळे 24,660च्या वर टिकलं तर मात्र काय होईल, तर आणखीन तेजी कंटिन्यू होऊ शकते आणि आणखीन किंमत वर जाऊ शकते. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. म्हणजे जर इथपर्यंत गेलं, कदाचित थोडंसं वर जाऊ शकतं, परत खाली आलं, परत वर आलं आणि असं जर एम पॅटर्न बनला तर मग इथे आपल्याला सेलिंग बघायला मिळेल. असं जर झालं नाही आणि इथे ओपन झाल्यानंतर इथे वरच गेलं, खाली आलं, सपोर्ट घेतलं आणि परत वर जायला लागलं, असं काही झालं, ह्या लेवलच्या वर टिकायला लागलं की मग आपल्याला थोडं सावध व्हायला पाहिजे, कारण तेजी आणखीन कंटिन्यू होऊ शकते असं आपल्याला लक्षात येईल. थोडक्यात सांगायचं झालं तर मी एका वाक्यात असं सांगू शकतो की माझ्या विश्लेषणानुसार, आणि त्यामध्ये एक स्टँडर्ड डिस्क्लेमर लक्षात ठेवा की माझं विश्लेषण 100% चुकीचं पण ठरू शकतं, तर माझ्या विश्लेषणानुसार मला असं वाटतंय की जर 24,660च्या वर टिकलं तर बाय ऑन डिप्स होऊ शकतं आणि इथेच जर आपल्याला इथनंच एम पॅटर्न बनला तर सेल ऑन राईजचं आपल्याला निफ्टीमध्ये मुवमेंट बघायला मिळेल. माझ्या मते आता तुम्हाला क्रिस्टल क्लिअर झालं असेल की माझं विश्लेषण काय आहे. ह्याच्या आधारे तुम्ही तुमचं विश्लेषण करू शकता आणि त्याच्या आधारे काय करायचं ते तुम्ही ठरवू शकता. मी तुम्हाला त्याच्यासाठी लागणारा जो पाया आहे तो तयार करून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे झालं उद्यासाठीचं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण बघूया की बँक निफ्टीमध्ये काय झालं. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मी तुम्हाला खालच्या बाजूला बघितलं तर 53,430 एकच लेवल दिली होती, दोन लेवल दिल्या नव्हत्या, बरोबर. पण ह्या लेवलपर्यंत गेलं नाही, इथूनच वर आलं आणि इथे बऱ्यापैकी आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं, बरोबर. म्हणजे तुम्ही इथे जर बघितलं तर थोड्या वेळासाठी आपल्याला इथे सुद्धा एम पॅटर्न दिसला होता, बरोबर. पण आता मी नेहमी सांगतो की प्रत्येक वेळेला एम पॅटर्न दिसला म्हणजे मंदी होईलच असं नाही, प्रत्येक वेळेला डब्ल्यू पॅटर्न दिसला म्हणजे तेजी होईलच असं नाही. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मी इथे काय सांगितलं होतं, इथे डब्ल्यू पॅटर्नची आपल्याला अपेक्षा आहे. डब्ल्यू पॅटर्न जर बनला तर मार्केटमध्ये आपल्याला चांगली तेजी होऊ शकते असं सांगितलं होतं. एम पॅटर्नचा मी काल अजिबात उल्लेख केला नव्हता, त्यामुळे चुकीच्या ठिकाणी चुकीचा पॅटर्न जर बनला, इथे जसं बघा तुम्हाला अगदी क्लिअर कट दिसतंय की इथे वर गेलं, त्यानंतर इथून खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, बरोबर. म्हणजे इथे एम पॅटर्न झाला. पण ह्या एम पॅटर्नचं टार्गेट आलं का हो? तर ह्याचं टार्गेट आलं नाही. याचं कारण असं आहे की हा चुकीच्या ठिकाणी बनला. इथे एम पॅटर्न बनण्याची जागा नव्हती, बरोबर. इथे डब्ल्यू पॅटर्न बनण्याची जागा होती आणि डब्ल्यू पॅटर्न बनतोय का, तर तुम्ही इथे चेक करू शकता. इथपर्यंत खाली आलं, इथपर्यंत गेलं, परत इथपर्यंत खाली येतंय, परत वर जातंय. डब्ल्यू पॅटर्न बनायला नुकतीच सुरुवात झाली आहे. जवळजवळ ब्रेकआउटला आपण शेवटी शेवटी पोहोचलोय. आता उद्या आपल्याला काय चेक करायचंय, नेमकं आपल्याला हा डब्ल्यू पॅटर्न बनतोय, हा रेझिस्टन्स झोनच्या जवळ बनतोय, त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहावं लागणार आहे. 54,100 या लेवलला, 54,100च्या वर टिकायला लागलं तर मात्र काय होईल, मग आपल्याला बाय ऑन डिप्स होईल आणि बँक निफ्टीमध्ये आणखीन तेजी होईल. मात्र 54,000 ते 54,100 हा एरिया रेझिस्टन्सचा आहे. इथे जर थोडंसं वर गेलं, खाली आलं आणि एम पॅटर्न बनला, ह्या ठिकाणी एम पॅटर्न बनला ना, तर मग थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग पण येऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. इथे मला तुम्हाला मुद्दाम ही प्राइस ऍक्शन समजून सांगायची होती की प्रत्येक वेळेला डब्ल्यू पॅटर्न किंवा प्रत्येक वेळेला एम पॅटर्न बनल्यानंतर आपल्याला एक चांगला ट्रेड मिळेलच असं नाही, योग्य ठिकाणी तो बनला पाहिजे, हे त्याच्या मागचं खरं कारण आहे. तर आपल्याला आता लक्षात आलं की कशा पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये मुवमेंट आज झाली, उद्या होऊ शकते. तर हे आपण इथे बघितलं. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचा विचार करूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा तुम्हाला काल दोन लेवल दिल्या होत्या. खालच्या बाजूला 79,610 दिली होती, वरच्या बाजूला 79,800 दिली होती. कालच ह्या लेवलला टच झालं होतं आणि मी सांगितलं होतं की हा सपोर्ट झोन आहे, त्यामुळे इथे कदाचित काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्न म्हणून आपल्याला वरच्या दिशेनं जाताना दिसू शकतं. पण हा डब्ल्यू पॅटर्न इथे न बनता थोडासा वरच्या बाजूला बनलाय, तुम्ही चेक करू शकता. इथपर्यंत खाली आलं, त्यानंतर इथपर्यंत वर गेलं, परत इथपर्यंत खाली आलं आणि मग आपल्याला एक चांगली तेजी बघायला मिळाली. म्हणजे डब्ल्यू पॅटर्न आपल्याला इथे दिसला आणि तेजी झाली आहे. तर आज जसं आपण पूर्वीच सांगितलं होतं त्या पद्धतीनं मुवमेंट झाली. उद्या काय होतंय ते आपल्याला आता बघावं लागेल. उद्यासाठी हा जो एरिया आहे म्हणजे इथे बघू शकता 80,400 ची लेवल इथे खालच्या बाजूला आहे, 80,531 ची लेवल आहे, इथे काही राऊंड फिगर आलेली नाहीये. तर हा एरिया जो आहे हा एरिया रेझिस्टन्स असणार आहे. ओके, जर समजा 80,530 च्या वर टिकलं, 531 आहे, 530 पकडा, याच्या वर जर टिकलं तर काय होऊ शकतं, मग आपल्याला चांगली तेजी दिसू शकते. इथे जर एम पॅटर्न बनला, असं वर गेलं खाली आलं, परत वर गेलं खाली आलं, तर मात्र इथे काय होईल, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. त्यामुळे एम पॅटर्न बनायचाच असेल तर हा एरिया आपल्याला एम पॅटर्नसाठी अगदी उपयुक्त आहे. इथे नाही बनला आणि ह्याच्या वर गेलं तर मग खाली आलं तरी सुद्धा मग वर जाऊ शकतं.
अशी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर त्यामुळे आता या सर्व लेवल्स तुम्हाला तिन्ही इंडेक्स मधल्या लक्षात आल्या. जर आल्या नसतील तर काय करा, व्हिडिओ मागे घेऊन त्या तिन्ही लेवल नोट करून ठेवा आणि सहज विश्लेषण आपलं बरोबर येतंय का हे उद्या लक्ष ठेवा. बरोबरच येईल ह्याची काही मी खात्री देऊ शकत नाही तुम्हाला, कारण मार्केटमध्ये 100% खात्री कुठल्याच गोष्टीची नसते. पण मी माझं विश्लेषण तुम्हाला इथे शेअर केलं. ओके, हे झालं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण ह्या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत आणि जाता जाता मला जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. तुम्हाला जर ShareMarket परिवारमध्ये सामील व्हायचं असेल तर ShareMarket Marathi या परिवारात सामील होण्यासाठी आपल्याला आपले जे व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुकचे ग्रुप आहेत हे तुम्ही जॉईन करणं आवश्यक आहे. या ग्रुपचे लिंक कुठे मिळतील? या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. त्याचबरोबर तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करणं आवश्यक आहे, कारण ॲपमध्ये आपले free course, premium group, paid courses म्हणजे आपल्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपमध्ये आहेत. ह्या दोन गोष्टी जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेला तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य बनाल. आता तुम्हाला ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कसं दिलं जातं हे समजून घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये आपण तीन लेवल बनवल्या आहेत. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप, तिसरी लेवल आहे पेड कोर्स. बरोबर. फ्री कोर्समध्ये काय आहे, आत्ता जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर आज सकाळी जे लाईव्ह सेशन झालं, आठवड्यातनं 3 दिवस जी लाईव्ह सेशन असतात ती फ्री कोर्सचा पार्ट आहे. ह्या दोन सर्व्हिसेस आहेत. त्याबरोबर आता ह्याचं नाव FreeCourse असं ठेवलंय, तर त्यामुळे ह्याच्यामध्ये 3 कोर्सेस दिलेले आहेत. अगदी नवीन असाल तुम्ही तर ShareMarket starter course आहे, तुम्हाला सगळ्या शेअर मार्केटच्या बेसिक संकल्पना समजून सांगितल्या जातात. त्यानंतर मार्केटचं विश्लेषण कसं करायचं त्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. हे कोर्स ना, टेक्निकल अनालिसिस कोर्स असू दे, मला ट्रेडर व्हायचं किंवा ShareMarket starter course, हे तिन्ही कोर्स इतक्या उत्तम पद्धतीनं बनवलेले आहेत. आणि हे मी माझंच कौतुक मी स्वतः करत नाहीये, ज्या ज्या सदस्यांनी हे कोर्सेस केलेत तर त्यांच्या कमेंट्स तुम्ही त्याच्या खाली वाचू शकता. तर कुठल्याही पेड कोर्सेसमध्ये शिकवलं जात नाही, इतक्या व्यवस्थितपणे तुम्हाला ह्या तिन्ही कोर्सेसमध्ये माहिती दिलेली आहे. ह्या क्रमानं करा, पहिला स्टार्टर कोर्स करा, मग टेक्निकल अनालिसिस कोर्स करा आणि एकदा तुम्हाला बेसिक्स कन्सेप्ट समजल्या, विश्लेषण करता यायला लागलं की मग जर तुम्हाला ट्रेडर व्हायचं असेल तर हा कोर्स करा, मला ट्रेडर व्हायचंय. तिन्ही फ्री कोर्स आहेत, फक्त तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे. तिन्ही कोर्स ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर आता हे झालं आपल्या 3 कोर्सेस विषयी आणि फ्री कोर्सेस विषयी. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर, जसं फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर ह्या दोनच शब्दाचा FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती व्हॉट्सअपच्या रिप्लायमध्ये पाठवली जाईल. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे, प्रीमियम ग्रुप दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, रिप्लायमध्ये प्रीमियम ग्रुपची माहिती मिळेल. जसं फ्री कोर्सेस आपल्याला ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुप सुद्धा आपल्याला ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्यानंतर पेड कोर्सेस, आपले सर्व जे चारही पेड कोर्सेस आहेत त्याविषयी तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल किंवा ॲडमिशन घ्यायची असेल तर पेड कोर्स अशा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व पेड कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. आत्मा कोर्स सकट सर्व पेड कोर्सेसची ॲडमिशन ॲपमध्ये चालू झालेली आहे. तर ॲपमध्येच आपल्याला या सर्व गोष्टी करता येतील. तिन्ही लेवलविषयी तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. इथे आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक चांगली कमेंट आणि एक लाईक माझ्यासाठी खूप प्रेरणादायक असतं आणि त्याच्या सहाय्यानंच मी रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना सांगायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.